आज खऱ्या अर्थाने संघर्षाच्या कालामध्ये बऱ्याच जणांनी बैलांना दिली, कारण आज फेऱ्यासाठी बी बैल आम्हाला भेटली नाही आणि राहुल दादांनी मोठा मन करून एक महाराष्ट्राचा किंग ज्याला म्हटलं जातं भारत केसरी, त्यांनी आम्हाला एक शब्दावरती फेऱ्याला बैल दिला आणि लवकरच शर्तीला पण ही गाडी पळताना दिसेल आणि प्रेक्षकांची मने जिंकेल. बैल जरी आणला आम्ही 15 दिवसापूर्वी तरी बऱ्याच जणांनी फेऱ्याला पण नकार दिला लक्षाला, पण एक वेल होता, त्या लक्षासाठी वेटिंग करीत होते लोक. राहुलदादांनी मोठं मन करून आज आम्हाला बैल दिला. आमची एक छाती ठोकून आमच्या लक्षावरती आम्हाला विश्वास होता की आज आम्ही शर्यत करणार, पण कोणाची नावं नव्हती, त्याच्यामुळे आम्ही फेरा टाकला. त्यांनी जेव्हा भेटलो मी राहुलदादांना आज, तेव्हा मी फेऱ्याचा नियोजन करून आलतो. राहुलदादा म्हटले का शर्यत कर, बिंदास शर्यत कर, मी आहे. मी सांगतोय छाती ठोकून आम्ही 4-4, 5-5 किलोमीटर काकडवालच्या पाठीवरती चालत न्यायचो आम्ही बैल आणि चालत आणायचो. एवढा आम्ही संघर्ष केले.
अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
अक्षय दादा, आज एक आपल्याला चांगली प्रेक्षणीय तुफानी फेरा बघायला भेटला. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी बनायला लागेल, कारण का 2 वर्ष लगातार ही जोडी कधीच हरताना आपल्याला बघायला भेटली नव्हती आणि असं वाटत होतं की ही जोडी पडला नाही, म्हणजे बरीचशी अशी चर्चा पण होती, पण फायनली ती जोडी पडली मैदानामध्ये आणि मस्त स्पीड लागला. काय बोलताय?
सर्वप्रथम राहुलदादांचे आभार व्यक्त करेन, कारण या अडीच महिन्यामध्ये बैल जरी आणला आम्ही 15 दिवसापूर्वी तरी बऱ्याच जणांनी फेऱ्याला पण नकार दिला लक्षाला, पण एक वेल होता, त्या लक्षासाठी वेटिंग करीत होते लोक. पण काल आणि वेल आहे, कोणचा कधी बदलेल हा सांगू शकत नाही आणि वाईट काल येणं हे अतिशय गरजेचं असतं, कारण वाईट कालामध्ये चांगली गोष्ट शिकून जाते पैऱ्यांसाठी किंवा आपली माणसं हे किती बरोबर राहतात. आज लक्षाच्या बरोबर चांगल्या कालामध्ये जर भरपूर लोक होते, आज वाईट कालामध्ये जे जी पोरं आपली आहेत ते आपले आहेत आणि आज राहुलदादांनी मोठं मन करून आज आम्हाला बैल दिला. आमची एक छाती ठोकून आमच्या लक्षावरती आम्हाला विश्वास होता की आज आम्ही शर्यत करणार, पण कोणाची नावं नव्हती, त्याच्यामुळे आम्ही फेरा टाकला.
दादा, बऱ्याचशा वेटिंग नंतर आपल्याला लक्ष बघायला भेटलं मैदान, नक्की काय झालं लक्षाला?
आजारी होता बैल, काही गोष्टी दुसऱ्या पण होत्या, त्या नाही सांगू शकत, कारण कसं असतं काही गोष्टींसाठी वेल आणि काल हे यावं लागतं आणि आम्ही बऱ्याच दिवसामध्ये संघर्ष केला आणि त्या गोष्टीवरती मात केला, कारण प्रत्येक गोष्टीवरती मात करून आम्ही आज इथपर्यंत उतरलो आणि आम्ही कोणाचं वाईट केलं नाही तर आमचं वाईट होणार नाही, कारण आमच्या बैलाने प्रत्येक वेळी दाखवून दिलेलं आहे त्याच्या पलावरती आणि आज सर्वांची मनं जिंकली. माझं पण मन खुश झालं, कारण अडीच महिन्यामध्ये आम्हाला आशा होती ही गाडी चांगलीच पळेल प्रेक्षकांसाठी आणि आज यवन जोडी जुळली आमची आणि चांगली पळाली.
दादा, लक्ष म्हटलं की एकदम भरभक्कम दिसायचा, पण आता बघतोय लक्ष थोडासा डाऊन दिसतोय. काय झालेलं नक्की या लक्षाला? बघा ना, एकदम सडपातळ दिसायला लागला अगोदर.
सर्वप्रथम सोमनाथ जगदाले पेडगाव यांचा आभार व्यक्त करेन, कारण आम्ही असा आम्हाला डाऊट होता का बैल स्वतः छातीमध्ये भरला होता, असा आम्हाला डाऊट होता. तर आम्ही कर्नाटकला त्यांनी कुठेतरी नेला होता छातीमध्ये मलायला, वरती पाठवला होता बैल. तिथे वरती नेऊन त्यांनी सांगितलं का जर छातीमध्ये क्लिअर करायचं असेल पूर्ण बैल खाली करायला लागेल, कारण बैल छातीमध्ये क्लिअर करायचं असेल तर आम्ही 15 ते 20 दिवस बैलाला खाना बंद ठेवला होता, छातीमध्ये क्लिअर केलं बैलाला आणि बाकी काही गोष्टी होत्या त्या पण केल्या. आज खऱ्या अर्थाने त्या वेल आणि आम्ही जो संयम दाखवला त्याचा आज आम्हाला एक फल भेटलं आणि आज बैल चांगला पळाला.
दादा जास्त वेळ नाही घेणार. दादा बघा, आज राहुल बाईंची म्हणजे मथुरची एक चांगली शर्यत झालेली आहे. घोटचा सर्जा होऊन पळालेला एक चांगली गाडी पळाली. ती शर्यत होऊन सुद्धा आज आपल्याला लगेच फेरा बघायला भेटला. म्हणजे बघा, एक तुम्ही बोलता ना की चांगले संबंध ठेवल्यावर कुठेतरी चांगलं होतं. आज शर्यत होऊन पण लगेच तुम्हाला फेऱ्यासाठी बैल भेटला.
त्यांचे पण आभार व्यक्त करेन, कारण मी प्रत्येक वेळी म्हटलेलं, बरेच जण म्हटलं तुम्हाला मथुर भेटणार नाही, कारण आम्ही प्रत्येक वेळी मथुरच्या बरोबर जेव्हा गाडी पळाली तेव्हा राहुलदादाला माहीत आहे का लक्षाची गाडी चांगलीच पळते. आणि राहुलदादांनी जेव्हा भेटलो मी राहुलदादांना आज, तेव्हा मी फेऱ्याचा नियोजन करून आलतो. राहुलदादा म्हटले का शर्यत कर, बिंदास शर्यत कर, मी आहे. तर कुठेतरी एक माझं बी उंचावलं मन का दादा बोलतात तर शर्यत करू, पण बैलावरती पूर्णपणे विश्वास होता, बैल शर्यत पण करू शकतो. कारण मी जेव्हा जेव्हा अडीच महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये कधी बैल करू दे, बैलाला जरी फेरा नसला तरी बैलाच्या दमावरती बैल पळतोय. आणि आज बैलांना दाखवून दिलं का मी लवकरच कमबॅक करणार आणि प्रेक्षकांचे जे फॅन फॅमिली आहेत त्यांचे मन जिंकणार.
मग दादा ही जोडी आपल्याला लवकर कधी शर्यत करताना बघायला भेटेल?
याच गाडीचा पहिले कमबॅक होणार लवकरच आणि लवकरात लवकर आम्ही बैल मैदानामध्ये आणण्याचा प्रयत्न करू. कारण कधी कधी आता कसं आहे, आमचे पण घरामध्ये लग्न आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर जसं मैदान चांगला भेटेल त्या मैदानामध्ये आम्ही करू. आणि बऱ्याच मैदाने आमच्या हाताखाली गेली, कारण बऱ्याच मैदानामध्ये पळायची इच्छा होती. कडावला मैदान झालं, बऱ्याच ठिकाणी मैदान झालं, काय हरकत नाही. जर बैल आपला वीक आहे तर आपण काय करणार आहे, असं पण आहे. स्वतः आपण पळू शकत नाही, आपला बैल पळायचं आहे. पण आज खऱ्या अर्थाने बैलांनी खूप मन खुश केलं.
दादा बघा, तुम्ही उन्हाळे पावसाळे खूप बघितले, सतत जीत पण बघितली, पण त्याच्यानंतर ज्या हार झाल्या म्हणजे खूप काही असे शिकून गेल्या. बघा, शून्यापासून जो सुरुवात करताना त्याला हारायची बिलकुल कसलीच चिंता नसतं. आज सगळ्या गोष्टी पण बघितल्या, बोला मित्र बोला जवळचे बोला, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्ही अनुभवली या क्षेत्रामध्ये. काय काय अनुभव आले तुम्हाला?
सर्व अनुभवलं बाबा. पहिले तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतोय, पहिले अनुभवलं म्हणजे आपण या संघर्षाच्या कालामध्ये किंवा चांगल्या कालामध्ये आपल्याबरोबर भरपूर जण होती, म्हणजे आपलीच पोरांची स्वतःची 100 एक पोरं होती.
हा.
पण आज खऱ्या अर्थाने संघर्षाच्या कालामध्ये बऱ्याच जणांना वाटला लक्ष संपला, तर बऱ्याच जणांनी साथ सोडली, बऱ्याच जणांनी आपल्या हक्काच्या माणसांनी कुठेतरी दाखवून दिलं का तुला नाही जमणार. कारण बघा भावांनो, आम्ही शून्यापासून सुरुवात केली, आती टोकून आम्ही 4-4 5-5 किलोमीटर काकडवालच्या पाठीवरती चालत न्यायचो आम्ही बैल आणि चालत आणायचो.
तो
एवढा आम्ही संघर्ष केले, जाऊन आम्ही बसायचो तिथे, बैलाला आराम द्यायचो, तेव्हा आम्ही फेरा मारायचो, कारण आपण टेम्पो करू शकलो नव्हतो जेव्हा छोटा होता तेव्हा. आता तर छोटा वासरू नवीन आणला तरी टेम्पो करतो, पण ते संघर्षाचं काल ते आम्हाला अजून डोळ्यासामने येतो. आणि बैलांनी केलेली जे उंचावलेली मान, आम्ही आज खऱ्या अर्थाने आमच्या बैलांनी महाराष्ट्रभर नाव केलं. आज बैल जरी घाटावरती गटाला पळायला गेला तरी त्या सोमनाथ जगदालेला म्हटायचं तुझ्या बैल बैल कसा आला, कारण बैलाचं वरती एवढं पण नाव म्हणजे बैल जरी फायनलला कुठे बसला नसेल, जरी सेमीला पडला असेल तरी बैलांनी आपलं नाव कुठेतरी करून ठेवलंय. आज खऱ्या अर्थाने संघर्षाच्या कालामध्ये बऱ्याच जणांनी बैलांना दिली, कारण आज फेऱ्यासाठी बी बैल आम्हाला भेटली नाही. आणि राहुल दादांनी मोठा मन करून एक महाराष्ट्राचा किंग ज्याला म्हटलं जातं भारत केसरी, त्यांनी आम्हाला एक शब्दावरती फेऱ्याला बैल दिला आणि लवकरच शर्तीला पण ही गाडी पळताना दिसेल आणि प्रेक्षकांची मन जिंकेल.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
तुझे बी आभार व्यक्त करतो सूरज, कारण बऱ्याच जणांनी सर्वांचे आभार व्यक्त करेन आणि सर्वांनी वेळ दिला. कारण आज बघा, जरी मैदानामध्ये लक्ष आला तरी तुम्ही बघत बघत लक्षाला येऊन बाईट घेतली. तुमच्यामुळं आज भरपूर लोक बघू शकतात आणि जे फेऱ्याच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी आहेत त्या बघू शकतात. कारण आज खऱ्या अर्थाने लक्षाने सर्वांची मनं जिंकल्यात. अशाच प्रकारे बैलांनी लवकरात लवकर कमबॅक करावा आणि आम्हाला खुश करावं.
नक्की दादा. बघा, आता कमेंट सेक्शन मध्ये पण ना बरेच वेळेला असं होतं की लक्ष काय कुठे आहे दादा, लक्षाची अपडेट देणं, लक्ष काय दिसत नाही, म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला समजत असतील का बाबा आहेत चाहते आहेत अजून?
कमेंटमध्ये असू द्या किंवा फोन करणारे असो, फोन पण येतात कधी कधी, त्यांना कामावरती असल्यावर रिस्पॉन्स द्यायला भेटत नाही. कधी कधी इंस्टावरती भरपूर मेसेज असतात, भरपूर जेवढे चाहते आहेत. बघा, आपण दिलखुश मैत्री केलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी मैत्री केली त्यांना माहीत आहे आपली मैत्री कशी. आपण कधीच प्रत्येकाच्या वाईट काळात किंवा चांगल्या काळात, सर्व काळात आपण हजर असतो. आणि आज खऱ्या अर्थाने बरीच जण जरी साथ सोडली असेल तरी बऱ्याच जणांची चांगली पण साथ आहे. जे जे आता वाईट काळामध्ये आपल्या बरोबर होते तेच आपले आहेत भावांनो.
धन्यवाद दादा.
तुझे बी आभार व्यक्त करेन. आता सैराट पण पळायला गेले, बघू आता कसा पळतोय. कोलवाडीचा रुद्रा आणि सैराट आहे. आज रोमनला आराम देऊन पुढच्या मैदानामध्ये काढेन.
चालेल दादा, वासरा पण मस्त तयार करतात, जसं शून्यापासून सुरुवात केली तसं अजून लक्षात नंदी घडवत राहा. शुभेच्छा दादा तुम्हाला.
तसाच घडेल सैराटवर आशा आहे आम्हाला.
हा.
आणि भरपूर जण बोलतात हा सैराटचा काहीतरी करू शकतोय. सैराट सैराट आहे. आम्ही घेसरचा सैराटचा बघून नाव ठेवले आणि सेम तोच सैराट आहे. तशीच मस्ती सर्व गोष्टी त्याच करतोय.
वा, मस्त.
जसा मोठा लक्ष बघून जसा छोटा लक्ष नाव ठेवला, तसा मोठा सैराट बघून छोटा सैराट नाव ठेवला.
हा.
बघू त्याच्या पावलावरती पाऊल ठेवतोय का, एवढीच अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच दादा, मनामध्ये काही खोटं नसलं ना 100% नंदी करतात. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
मनामध्ये तुला सांगतोय, अजून परत सांगतोय, आपला बैलाला वारून पडला तर आपण छाती ठोकून सांगलं पाहिजे तुझा बैल वारून पडला.
हा.
कारण या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठं मन पाहिजे. कारण आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो रोमनला, प्रत्येक बैल आम्हाला बहुतेक वेळी वारून पडला, त्याला आम्ही सांगितलं का तुझा बैल वारून पळतोय, चांगला पळतोय, तर तो बोलला पहिला मालक बघितला असेल का तू असा बोलतोय का तुझा बैल वारून पडला.
बरोबर.
कारण आम्हाला काहीच हरकत नाही, गाडी जिंकते हरते ते नाही, पण सामनेवाल्याचा बैल पळतोय ते मन मोठं पाहिजे, सामनेवाल्याचा बैल पळतोय सांगायला.
बरोबर.